लोढा समूहातील तब्बल शंभर कोटींच्या कथित घोटाळ्याने आता नवे वळण घेतले आहे. कंपनीचा माजी संचालक राजेंद्र लोढा, जो सध्या मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या ताब्यात आहे, आता थेट ईडीच्या रडारवर आलाय. मंगळवारी ईडीने त्याच्याशी संबंधित चौदा ठिकाणी एकामागून एक छापेमारी केली. या दरम्यान नेमकी कोणती कागदपत्रे आणि मालमत्ता जप्त करण्यात आली, यावर मात्र अद्यापही पडदा आहे. राजेंद्र लोढा, लोढा समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक लोढा यांचा दूरचा भाऊ. संचालक पदावर असताना त्याने स्वतःच्या मुलगा साहिलच्या संगनमताने कागदोपत्री भूखंड खरेदी, कमी किमतीत जमिनींची विक्री आणि स्वस्तात टी डी आरची विक्री करत कंपनीला प्रचंड आर्थिक फटका दिल्याचा आरोप आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जोशी पोलीस ठाण्यात राजेंद्र, साहिल लोढा आणि इतरांसह एकूण अकरा जणांविरोधात गुन्हा नोंदवला गेलाय. त्यानंतर राजेंद्र लोढाला अटक करण्यात आली आहे. पण प्रकरण इथे थांबलेलं नाही. पोलीस तपासात मनी लॉन्ड्रिंगचे संकेत मिळताच ईडीने स्वतंत्र चौकशी सुरू केली. दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस या जवळपास बारा वर्षांच्या काळात ठाणे, कल्याण, पनवेलमधील कंपनीच्या मालमत्तांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा ठपका त्याच्यावर आहे. आता पाहूया नेमका आणि किती घोटाळा. पनवेलमधील भूखंड खरेदी तीन कोटींचा घोटाळा, एकाच जमिनीची दुसऱ्यांदा विक्री दोन कोटी पासष्ट लाखांचा फटका. अंबरनाथ प्रकल्पातील बोगस फ्लॅट विक्री तब्बल सत्तावीस कोटींचा घोटाळा. उषा एंटरप्राइजेसद्वारे दहा कोटींचा घोटाळा आणि त्याच कंपनीतून पुन्हा सतरा कोटींचा घोटाळा. ही कंपनी राजेंद्र लोढाच्या निकटवर्तीयांची असल्याचा संशय आहे. एन बी पी एड्युकेटची नऊ कोटींची जमीन केवळ दोन कोटी पंच्याहत्तर लाखांना विकली आणि तब्बल सात लाख पंधरा हजार चौरस फूट टी डी आर कमी किमतीत विक्री. या सर्व आरोपानंतर आता तपासाचा वेग वाढण्याची शक्यता आहे आणि ईडीच्या पुढील कारवाईकडे राज्याचे लक्ष लागले. The police news bureau, Mumbai.